एक छान खेळ आम्ही या ठिकाणी खेळणार आहोत आज. सुरुवातीला खेळ कसा खेळायचा आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे, तुम्ही माझ्यासोबत सुद्धा करू शकता. खेळासाठी आपल्याला दोन फरशा सेपरेट दोन पायाखाली पाहिजे. बघा आहे, पहा आता, एक दोन तीन. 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 एक दोन तीन.
एका फरशीवर एकच पाय पाहिजे. छान, सगळ्यांचं कॉम्बिनेशन जुळलं पाहिजे, जुळून घ्यायचं. छान, गुड. तिथेच थांबा तुम्ही, आता तुमचं झालंय, थांबा. छान, सगळ्यांचं पूर्ण होऊ द्या. छान छान. आता इकडे या सगळ्यांनी. मला सांगा, एवढं छान तुम्ही खेळलायत, तुम्हाला या खेळामधून काय बरं फायदा आहे? काय शिकलाय शिकायला मिळणार आहे तुम्हाला या खेळामधून?
आपण सगळ्यांनी सोब सोबतीने चालायला हवं.
हा, आपण सगळ्यांनी सोबत मिळून चालायला हवं. मग काय फायदा होतो?
एक जणाचं चुकलं तर सगळ्यांचाच बाद होतो.
हा, एक जण चुकला तर सगळ्यांचं चुकतं. मग यासाठी काय पाहिजे? चालायचा ही आपल्यामध्ये क्षमता तयार करतो हा खेळ. म्हणजे आपण एकमेकांना सोबत घेऊन चाललो तर आपण सगळेच जण सोबत यशस्वी होतो. आता तुम्ही सगळ्यांनी छान खेळलात, सोबत खेळलात म्हणून सोबतच सगळ्यांचं कॉम्बिनेशन जुळले. बघा, कदाचित तुमच्या दोघांचं एक जणाचे दोन्ही पाय एका फरशीवर असल्यानंतर खेळ जाणार आहे का पुढं? नाही होणार. म्हणजे त्या पद्धतीने हा एक प्रकारचा सुंदर असा सहयोगी खेळ आहे आणि या खेळामधून मुलांना एकमेकांबद्दल काय निर्माण होणार आहे, आपण आपल्याबरोबरच दुसऱ्याला सुद्धा सोबत घेऊन चालणार आहेत आणि आपल्याबरोबर तो बरोबर त्या पद्धतीनं खेळतो. छान खेळ खेळलाय, खूप छान. तुमच्यासाठी बल्ले बल्ले टाळी. छान छान.